नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर कोकणची माहेरवाशीण. आणि आज मी आता गणपती उत्सव जवळ आलेलेच आहे. तुम्ही मागं बघू शकता, छान छान मखर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मी तुम्हाला ते दाखवणारच आहे अगदी किमतीसह. हे पुठ्ठ्याचे बनवलेले आहेत, परत आपले कपड्यांचे पण आहेत मखर आणि ते फोल्डेबल आहेत. त्याच्यामधली आत जी लाइटिंग आता आपण पाहणार आहोत तीसुद्धा त्यासोबत आपल्याला भेटणार आहे. आणि छान असं मस्तपैकी तुम्हाला ते फोल्डेबल, त्यासाठी चांगले बॉक्स पण अगदी रितसर पॅक करून ते तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे इतके छान छान मखर आहे, ते घरी कसे घेऊन जायचे हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याची काळजी करायची गरज नाही. इथे आपल्याला आता आपण सुरुवात करूया. मी तुम्हाला एक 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 मखर दाखवत जाते. त्याच्यावर किंमत लिहिलेली आहे, साईज लिहिलेली आहे, मला वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. चला मग, हां, दुसरा महत्त्वाचा मुद्दा कुठे आहे तर हे ठाण्यामध्ये पेट्रोल पंपाच्या इथे समोरच पेट्रोल पंप आहे आणि जरा गल्लीमध्ये आत जायचं, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर घंटाळी मंदिर आहे ना, घंटाळी मंदिराच्या अगदी लागूनच आहे. तर चला बघूया आपण. तर बघा, हा जो रस्ता आहे ना तो घंटाळीला जायचा रस्ता आहे आणि तिथून समोर तो स्टेशनला जातो. आणि इथे ही सोसायटी आहे, सिद्धेश तिथं लिहिलेलं आहे. आणि मी इथं आत आले तर इथे मला गणपतीचं पण दिसलं, तेही आपण बघूया नंतर. पण आधी आपण मखर हे जे काही छान असे फोल्डेबल मखर आहेत ते पाहूयात. सुरुवात मी इथून करते स्टार्टिंगलाच. विघ्नहर्ता का वरदान है, यह वीरों का भारत महान है. छान लिहिले. सिंदूर. आणि काय इथे बल्ब लावायला जागा आहे का? वरती पण बघा, हे कपड्यांचे आहेत हा. आणि याची लांबी, रुंदी, उंची, प्राइस हे बघा. ठीक आहे, आता आपण दुसरं बघतोय गौरी बैठक, त्याची पण लांबी रुंदी बघा. प्रत्येक मखरची प्राइस अगदी सगळं काही लिहिलेलं आहे.
वही
<laughs> इथे खाली पण हे काय लिहिलंय, मृक मकर आर्ट कलर. आणि ह्याची पण लांबी रुंदी बघा, छान असं आरशाचं दिलेलं आहे.
फोटो काढला असेल. तीन कलरचा आहे. हा हा हा. हम्म. नाही नाही, ही वेगळी.
ह्याच्या ह्या मखरच्या पाठीमागची जी लाइटिंग तुम्हाला दिसते ना, ती त्यासोबतच तुम्हाला भेटणार आहे.
हा, तो पण एक चांगला वाटेल, येल्लो पण एक चांगला वाटेल. हा रील तेवढं तेवढं सेम आहे, सेम. हे आता उंचावर आहे, त्यामुळे तुम्हाला ते लहान वाटतं. लहान वाटतं.
नेक्स्ट आहे शाही बैठक. आणि स्मॉलमध्ये पण तुम्हाला लहान साईज असेल तर तेही सुद्धा भेटून जाईल.
करू का? ह्याची आमची काय किती आहे?
असं छत अं, तीन बाय दोन आहे. असं तीन आहे, असं दोन आहे.
चौरंग किती?
हा मखर बघा, सर्वात म्हणजे मला एक मोठ्या मखरपैकी हा एक मखर आहे, अधिराज बैठक.
गणपती किती बोलतो? एवढं आहे.
हम्म,
बरं, मिडलला चालले.
चौरंग पकडून चौरंग आपलं बसतो ना.
हा, चौरंग बसतो. चौरंग काय नॉर्मल तेवढं नाही तर अठरा इंचाचा असतो.
एवढं. पण याच्यावर पुट्ट्यावर असे
काय नाही, काही प्रॉब्लेम. खालती आपलं हे असतं ना. हा, ते पण व्हिडिओ पाठवतो.
सर्वात आधी माझा अगदी आवडता मखर बनलाय बघा.
फक्त काय चार पार्ट आहे त्याचा, हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार आणि
हा मूषक दाखवलेला आहे.
हे फक्त हा नाही, असं थोडं नाही, फक्त बसायचं
Do not touch the articles, हात लावायचा नाहीये. आणि तो कंटिन्यू असं घंटी वाजवतोय बघा. हे खूप छान असं अट्रॅक्शन आहे.
बॉक्स मध्ये पॅकिंग प्लस पट्टी येते.
हातामध्ये दिवा घेतलेला आहे आणि बघा कंटिन्यू तुम्हाला घंटीचा आवाज येतोय. इतकं सुंदर असा हा मखर आहे ना.
मग तुम्हाला तीनच पार्ट लावले खाली काय बेस्ट.
हे बघा, याची लांबी, रुंदी, उंची आणि प्राइस. विश्वमुख मंदिर.
किती येते?
याची साडेचार.
हा बघा, मग हा आहे, पण हा मोठा आहे.
नेक्स्ट बघा, हा पण आपल्याला बऱ्यापैकी असा मीडियम साईजचा मखर फोल्डेबल पाहायला भेटतो, जो पुठ्ठ्याचा बनलेला आहे आणि त्याची लांबी, रुंदी, उंची आणि प्राइस बघा.
हा बघा, ते नाही म्हटलं तरी पाच फूट आहे. नाही, पाच नाही तरी चार, हा चार साडेचार फूट, पाच फुटाच्या आसपास,
साडेचार पाच.
साडेचार पाच फूट.
पुढे आहे बुन बुद्धिदंत
हा
आणि लाईट
बैठक.
दादा, याची हाईट किती आहे?
वगैरे सगळं आतमध्येच आहे,
काय बोलता?
हा, लाईट वगैरे सगळं आतमध्ये.
मग ते कनेक्शन कुठून करायचं?
हो, थांब थांबा, मा
ही पाच आहे का साडेचार आहे?
काय
हाईट
पप्पांच्या याच्यावरून करतो तुम्हाला.
हाईट पाच आहे, पाच पाच साडेपाच आहे.
माझ्या याच्यावर आवाज कमी येतोय. पाच आहे, मी करतो पप्पांच्या याच्यावरून.
आणि ती चार.
ती पूर्ण साडेचार आहे.
चार. आणि ही ही पण साडेचार का पाच?
ही पण साडेचार, छप्पन पंचावन्न सेम आहे. हे पावणे पाच आहे, पावणे पाच दोन्ही पण.
मंगेश, मी येतो नंतर आराम.
चला जरा काकांना दाखव.
दुसरा आहे बघा श्री विनायक आसन, साडेपाच हजार रुपये प्राइस आहे. लांबी, रुंदी, उंची, हाईट सगळं काही दिलं आहे.
हा पाच फूट आहे
हाईटला पाच बाय किती ते?
हा.
असं पाच आहे, असं सहा आहे आणि असं साडेतीन आहे.
पाच बाय सहा बाय साडेतीन.
हे बघ, आता हा छोटा लाईटवाला आहे. हा बघ, हा एकदम सिंपल आहे.
ना म्हणा, मी हा दाखवतो. हा बघा, हा जो बोलतोय ना, हा
लाईटवाला
हा सर्वात मोठा मंडप दिसतोय मला, विघ्नहर्ता मंडप, जो साडेसहा हजाराचा आहे.
हा साडेचार आहे, साडेचार पूर्ण हा कळसापर्यंत ना.
मी क्लोज करून दाखवते.
नाही, मग आपल्याला तो आपण पाईपवाला टेबलचा बोलतोय ना, तसा वगैरे काहीतरी करायला लागेल, दुसरा बनवून घ्यायला लागेल.
नाही नाही चालेल ना त्याच्यावरती.
नाही, त्याच्या पुढे बसणार, वरती हाईट पुरली पाहिजे ना.
पुरेल, बसेल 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 हाईट बसेल.
वरती एक फुटाचा हाईट लागतो.
येळकोट येळकोट जय मल्हार असं मोठं असं फोल्डेबल मखर तुम्हाला इथे पाहायला भेटतंय आणि गणपती पण आहे. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल.
टेबलावर ठेवून नाही, खालून बोलतात ना जमिनीपासून तिकडे त्या पायापर्यंत आपल्या.
तरी त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन ते सव्वा दोन फूट इंच फूट अशी गणपतीची मूर्ती इथे आरामशीर बसू शकते.
माझे हे बोलला ना पाच अकरा आहे, माझ्या वरती एक हात माझा एक हात पण नाही.
कट टू कट राहील.
हा
त्यानंतर आपण इकडे बघतोय तर हा एक छोटा साईजचा आहे, आई बैठक असं नाव दिलेलं आहे, मध्यम साईजचा आहे आणि ह्याची किंमत बघा.
येलो आहे,
तोही बसेल.
हा पण बसेल.
पिंक.
बघा, हा पण आहे, हा पण बसेल.
येलो पण तिला आवडतो आणि हा एक आहे.
जर मी पकडलं ना माझ्या हातापासून. थांबा थांबा, हा बघा.
नेक्स्ट बघा, छान असा अजून एक आपल्याला मस्त असा मखर पाहायला भेटतो.
हा हा छोटा आहे, त्याच्याहून छोटा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा.
तीन फूट तीन फूट
हा हे बघा, हा पण एक आहे. हा सिंपल आहे,
तिला बघून तिला कळत नाही ना, इथून तिला असं दिसत नाही.
खूप छान. हा पण एक आई आई बैठकचाच एक मखर आहे, पण मोठी साईज आहे.
हा सिंपल आहे, हा पण एक सिंपल, हा पण सिंपल आहे.
दोन आई बैठकचे मखर आपल्याला पाहायला मिळाले, छोटी साईज एक मोठी साईज.
म्हणजे हे वरती ओपन आहे. परत असे पण आहेत, वरतून पूर्ण ओपन आहे.
ओपन आहे.
अं, काही आहे साडेचारशे. कुठला कुठला हा वाला हा का ते सांग. पाच पाचशे पाच पाच
दोन्ही एकत्र घेऊन मग
या व्यतिरिक्त आपल्याला बघा वरती पण तुम्हाला मखर पाहायला भेटतील. चार वेगळे वेगळे कलर्स आहेत.
पहिले हे दाखवले हा कलरचा
लाइटनिंग सोडलेली आहे त्यांनी त्याच्या मखराच्या आतमधून. आणि त्यांची प्राईस बघा साडेचार हजार रुपये आहे. लांबी थर्टी सिक्स इंच, रुंदी ट्वेंटी फोर इंच आणि हाईट ही फॉर्टी टू इंच आहे. सगळे चारीच्या चारी इक्वल आहेत, एक साईजचेच आहेत, फक्त तुम्हाला कलर तेवढे वेगळे भेटतील.
कोणतं पाठवलं तुम्हाला? नाही, हा पण आहे बघा, हा पण हा सिंपल आहे.
आणि हा एक विघ्नहर्ता मंडप आहे जो मध्यम साईजचा आहे आणि त्याच्या आतमध्ये मूषक आहेत, मूषक आणि मूषकची बायको <laughs> खूप क्यूट आहेत.
अबा इथं पण तुला दाखव. नाही म्हणजे
यांची लांबी, रुंदी, हाईट आपण पाहूया.
हो, हा लोडवाला.
आपण खूप छान आहे, मीडियम साईज आहे.
नाही, हा नाही त्यातला.
त्याच्या बाजूला ना तो आपल्या ह्याच्यावर आहे.
नाही, त्याच्यातलाच आहे ना,
लोक येत आहेत, चॉईस करतायत, त्यांच्या आवडीप्रमाणे फोटो घेऊन चाललेले आहेत. मी तुम्हाला तर रीतसर अगदी सगळं किमतीपासून साईजपासून सगळं दाखवत आहे. घर बसल्या बसल्या तुम्हाला पाहायला भेटत आहे. आता हे बघा, हे असे छान छान असे तोरणं पण आहेत.
हा बसेल तर हा छोटा आहे, तो आपल्या टेबलच्या
गणपतीच्या पाठीमागे आपण ते असं शुभ लाभ म्हणून जे थ्री हंड्रेड रुपीजचं आहे. हे तोरण जो छोटा साईजचा तो टू हंड्रेड रुपीजचा आहे. हे दीडशे रुपयाचं आहे. आणि हे बघा, हे जे आहे ना ते फाय हंड्रेड रुपीजचं तोरण आहे. त्याशिवाय तुम्हाला असे मोदक पण इथे पाहायला भेटतील वन फिफ्टी रुपीज. असे कलश सुंदर सुंदर वन फिफ्टी रुपीज असे छान छान पाहायला भेटतील.
एवढ्याला.
हम्म. तर हे असे सुंदर सुंदर मखर तुम्हाला इथे पाहायला भेटतील. अ, पेट्रोल पंपच्या अ, जवळच आहे, घंटाळी मंदिर पुढे आलं आणि अलीकडेच अ, हे बिल्डिंगच्या अपार्टमेंटमध्ये आहे. मी नंबर शेअर करीन तुम्हाला. आणि बाजूलाच आपल्याला गणपतीचं सुद्धा पाहायला भेटतं. म्हणजे मखर आणि गणपती दोन्ही एकसाथ तुमचे एकाच ठिकाणी बुक होऊन जातील, तुम्हाला जास्त फिरायची गरज नाही आहे. चला तर मग आता प- तुम्हाला मी सगळं दाखवलेलं आहे. मखर, अ, कापड्यांचे मखर, अ, पुठ्ठ्यांचे मखर फोल्डेबल आहेत, प्लस तुम्हाला रीतसर अशी पॅकिंग करून भेटणार आहे. गणपती पण बाजूलाच आहेत. तर अ, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नंबर पण मी दिलेला आहे, तो बघा. तुम्ही डायरेक्टली ते ऑनलाईन बुकिंग पण करू शकता, पण इथं येऊन बघितलेलं बरं, म्हणजे तुम्हाला अजून जास्त क्लिअरिटी मिळेल. तर चला, हा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.